बाबासाहेब आंबेडकरांचा जर उद्देश समजून घ्यायचा असेल तर चार मोठ्या मोठ्या घटना आहेत. चार घटनांकडे फक्त तुमचं लक्ष वेधून घेणार आहे. पहिली घटना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 ला महाड 14 तळ्याचा सत्याग्रह केला आणि 14 तळ्याचा सत्याग्रह केल्याच्या नंतर तिथे भाषण केलं. भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हा संघर्ष पाण्यासाठी नाही, तर हा संघर्ष या देशामध्ये समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्यायावर आधारित समाज आणि राष्ट्राचं निर्माण करण्यासाठीचा संघर्ष आहे. या देशामध्ये काय निर्माण करायचंय तर समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्यायावर आधारित असलेलं राष्ट्र आणि समाज निर्माण करायचा आहे, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. 1927 नंतर 13 ऑक्टोबर 1935 ला नाशिकमध्ये येवल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी परिषद घेतली. येवला परिषद नावाने ही परिषद फेमस आहे. या येवला परिषदेमध्ये, याच परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असेल, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही. याच सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण करताना सांगितलं की मी जो संघर्ष करत आहे तो संघर्ष या देशामध्ये समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्यायावर आधारित समाज आणि राष्ट्राचं निर्माण करण्यासाठी हा संघर्ष करत आहे. 1927 ला सांगितलं, 1935 ला सांगितलं, 26 नोव्हेंबर 1949 ला संविधान सभेमध्ये जेव्हा संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुपूर्द केलं, संविधान सुपूर्द करत असताना बाबासाहेबांनी सांगितलं की हे संविधान जे आज या देशाला देतोय, हे संविधान या देशाला काय देईल? या देशाला संविधान काय देईल? तर या देशाला हे संविधान समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्यायावर आधारित असलेलं समाज आणि राष्ट्राचं निर्माण करून देईल, म्हणून हे संविधान सुपूर्द करतो. तीन मोठ्या मोठ्या घटना झाल्यानंतर चौथी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातली सर्वात मोठी घटना, 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा दीक्षा घेतली, बौद्ध धम्म स्वीकारला, तेव्हा भाषण करत असताना पुन्हा हीच गोष्ट रिपीट केली की मी बौद्ध धम्म यामुळे केवळ मात्र स्वीकारतोय की हा धम्म या देशाला समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्यायावर आधारित समाज आणि राष्ट्राचं निर्माण करून देईल. आयुष्यातल्या चार मोठ्या मोठ्या घटना, अशा अनंत घटना आहेत, मी चार सांगतोय फक्त. बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या मोठ्या मोठ्या चार घटनांना वारंवार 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 बाबासाहेब म्हणतात की या देशामध्ये मला समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्यायावर आधारित साम्राज्य निर्माण करायचं आहे.
प्रश्न आहे, आज 2024 चालू आहे. बाबासाहेबांची आपण 133वी जयंती आज साजरी करतोय. बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्यायावर आधारित असलेलं साम्राज्य, राज्य निर्माण झालं का? काय या